नमस्कार, TV next मराठीमध्ये मी साक्षी. आपण सगळेच राकेश शर्मा यांना ओळखतो, पहिले भारतीय जे अंतराळात गेले. पण तुम्हाला माहित आहे का, नासाने त्यांच्याही आधी एका भारतीयाचा आवाज अंतराळात पाठवला होता. हो, 1977 साली नासाने एक अंतराळयान पाठवलं, ते म्हणजे वायजर 1, ज्याच्या मदतीने नासा शनी आणि बृहस्पती ग्रहांचा अभ्यास करणार होता. पण काही वर्षानंतर या मिशनला आणखी वाढवण्यात आलं, ज्यामुळे हे स्पेसक्राफ्ट पृथ्वीपासून खूपच लांब गेलं. वायजर 1 मध्ये 12 इंचाची गोल्ड प्लेटेड कॉपर डिस्क होती, ज्याला गोल्डन रेकॉर्ड असं नाव दिलं होतं. आणि या रेकॉर्डमध्ये पृथ्वीवरची अनेक छायाचित्रे आणि वेगवेगळे आवाज होते, ज्याच्यापासून एलियनसाठी एक मेसेज बनवला होता. पण या सगळ्या रेकॉर्डमध्ये भारतातलं फक्त एक गाणं होतं आणि हे गाणं होतं केसरबाई केरकर यांचं, ज्यांचं नाव होतं कहा हो अकेली गोरी. त्यांच्यासोबतच एक खास गोल्डन रेकॉर्ड पाठवण्यात आला, जो जगातील 27 देशांच्या संगीताचे नमुने समाविष्ट होते. पण भारतातून त्यात समाविष्ट झाला तो एकमेव आवाज म्हणजेच केसरबाई केरकर यांचा. केसरबाई या गोव्यातल्या एका छोट्याशा गावात जन्मलेल्या, पण आवाजाने आकाश गाठणाऱ्या हिंदुस्थानी शास्त्रीय गायिका. त्यांच्या जात कहा हो या राग भैरवातील रेकॉर्डिंगला जागतिक पातळीवर मान्यता मिळाली. त्यांनी अनेक गुरूंकडून शिक्षण घेतलं. त्यांचा खरा ध्यास होता तो उस्ताद अल्लादिया खां यांच्याकडून शिकण्याचा. त्यांनी पहिल्यांदा नकार दिला, पण केसरबाई थांबल्या नाहीत. शाहू महाराजांच्या मदतीने त्यांनी ही संधी मिळवली आणि पुढील 25 वर्ष अखंड साधना करत राहिल्या. इतकंच नाही तर रवींद्रनाथ टागोरांनी त्यांना सुरश्री ही उपाधी दिली, म्हणजेच सुरांची राणी. त्यानंतर त्यांच्या गाण्याला वायजर 1 मध्ये पाठवण्यात आलं, कारण एक्सपर्टच्या मध्ये त्यांचा आवाज हा इंडियन क्लासिकल म्युझिकची सुंदरता दर्शवतो आणि आज पण त्यांचा आवाज अंतराळाच्या एका कोपऱ्यामध्ये घुमत आहे. त्यांनी फार कमी रेकॉर्डिंग केलं. त्यांचा विश्वास होता संगीत हे अनुभवायचं असतं, ना की विकायचं. पण त्यांचं जात कहा हो हे एकच रेकॉर्डिंग इतकं प्रभावित होतं की अमेरिकन संगीत तज्ज्ञ रोबर्ट ई ब्राऊन यांच्या शिफारशीने ते गोल्डन रेकॉर्डसाठी निवडले गेले. आज वॉयजर 1 हे यान 13 अब्ज मैलांवर आपल्या सोलार सिस्टीमच्या पलीकडे पोहोचलंय. तर इतकंच नाही तर नासाने 55 वेगवेगळ्या भाषांमध्ये विश्वामध्ये शुभेच्छा सुद्धा पाठवल्या होत्या, ज्यात आपल्या मराठी भाषेचाही समावेश होता. केसरबाई अत्यंत मानी होत्या. हा स्वभाव अनेकांना सुप्रदर्शिनी आत्मप्रौढीचा वाटे. मात्र कोणत्याही बाबतीत सवंगपणा, हिणकसपणा त्यांना मान्य नव्हता. व्यावसायिक ध्वनिमुद्रणे, रेडिओवरील गायन त्यांना पसंत नव्हते. मात्र his master व्हॉइसचे ध्वनिमुद्रण अधिकारी गायक GN Joshi यांनी मोठ्या मिन्नतवारीने केसरबाईंना राजी केले आणि मग his master voice आणि कोलंबिया या ध्वनिमुद्रण संस्थांसाठी त्यांनी ध्वनिमुद्रणे केली.
हिंदुस्थानी कला संगीतातील आदर्शाचा एक मानदंड ठरलेल्या केसरबाईंचा प्रभाव अनेक समकालीन आणि उत्तरकालीन कलाकारांवर पडला. ज्या काळात संगीत क्षेत्रात मुख्यतः पुरुष कलाकारांची मक्तेदारी होती, त्या काळात केसरबाईंनी एक आगळे मानाचे स्थान मिळवले आणि त्याचा फायदा पुढील काळातील स्त्री कलाकारास झाला. केसरबाईंचे सुरश्री हे चरित्र त्यांचे बंधू बाबूराव केसकर यांनी लिहून प्रकाशित केलं. गोव्यात दरवर्षी केसरबाई केरकर स्मृती संगीत महोत्सव आयोजित केला जातो. मुंबईतील National Centre for the Performing Arts तर्फे गायनात कारकीर्द करण्याची मनीषा असलेल्या नवोदित कलाकारास सुरश्री केसरबाई केरकर शिष्यवृत्ती देण्यात येते.